जाधव बंदीकर.
चला देणारे कल्पवृक्ष उद्योग समूहाचे अध्यक्ष भाऊसाहेब ढेबे. बंधूंनो, कुस्ती ही निकाली.
महाराष्ट्राच्या पाहुणे स्थानापन्न झाल्यानंतर मग कुस्तीला सुरुवात होईल.
आमदार भास्कररावजी माधवराव शिंदे यांच्या पुढाकारानं आणि यात्रा कमिटीच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी एक नंबरची कुस्ती लावण्यात येत आहे. मी या ठिकाणी जे आपल्याला माहिती पैलवानच्या बद्दल दिली त्यांचा मी यात्रा कमिटीला विनंती करतो, त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
मालकुटे कुटुंबावर जो विश्वास दाखवला, भरभरून नगरसेवकांना दिवसाला रात केली, रात्रीचा दिवस केला आणि कुस्ती वाढवली, त्याबद्दल पूर्ण मलकापूर वासियांचं मी आभार मानतो.
कुस्तीला सुरुवात झाली. पैलवान आहे मोहोळ जवळ, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. ही कुस्ती अनेक बार झालेली आहे. पापण्या मिटू नका, कुस्तीवर लक्ष केंद्रित करा. फोटोग्राफर टपलेला संजय चव्हाण तो क्षण टिपण्यासाठी आणि बाजीराव शेवाळे वस्ताद परवानी म्हणायला लागल्यात, माझ्या घरात एक पैलवान तयार करणार. एक पैलवान तयार करा, दुसऱ्याचं कौतुक किती बघायचं आणि आपलं सगळं डेअरीला घालायचं. कुस्ती कोच संदीप रासकरच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. पंच फिरत राहा, खचाखच मैदान भरलेला आहे. तेजस भोसले, अर्जुन पैलवान यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकायला लागलेला आहे. निलेश भोसले पैलवान आखाड्यामध्ये हजर आहे. पट्टे अनेक मैदानावर महाराष्ट्रभर आणि संदीप रासकर अर्जुन की जपा. अनेक बार कुस्ती झालेली आहे.
उभे असलेल्या तरुण पिढीला मागे खेचायचे काम समोर चाललेलं आहे. कुस्ती करा पैलवान. आराराबाने हलगीवाल्याला एकशे एक रुपये बक्षीस दिलेला आहे. समाधान पाटलाचा उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. कुस्ती करा. हजारो भारत राहिलेले आहेत आणि पटाला लागलेला आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. समाधानचे वस्ताद आहेत भारत भोसले. खवसपूर गावाजवळ गेलं तर गाव दिसत नाही, एवढं छोटं गाव, पण महाराष्ट्र दोन्ही पैलवान पंचाचा आदेश मानणारे आहेत. दोन्ही पैलवान विनयशील तर नम्रता जिवंतपणाची लक्षणं आहे. अतुल पाटील यांनी कब्जा घेतलेला आहे. पंच सतर्क आहेत. बाजीराव शेवाळे, डांगे पैलवान, फोटोग्राफर संजय चव्हाण टपलेले आहेत तो क्षण टिपण्यासाठी. किल्ली तोडून खालून निघून जाण्याचा प्रयत्न करतोय समाधान. आणि पटाची पकड घेऊन कब्जा घेतलेला समाधान पाटलांना. समोरची मंडळी खाली बस. पंचाचा निर्णय.
झाली पाहिजे अजून पाच
शांतता, सर्वांनी खाली बसून घ्या.
समाधान कब्जा घेतलेला आहे. फिरत राहा. झाला झालेला आहे दोन्ही पैलवान. आरामात कुस्ती झालेली आहे.
नाही नाही, लागत लागत काय लागत कर. आवरा आवरा, वरचा पहिलवान आवरा. समाधान आवर, समाधान कुस्ती कर. आवरा, चला कुस्ती कर. परत सोडवली कुस्ती, वरडली कुस्ती कर, कुस्ती कर.
शांतता राखा, बाहेरून कोणी बोलू नका.
चला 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 चला. समाधान पहिलवान आवरा, समाधान पहिलवान आवरा.
मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न समाधान पाटलाचा. समाधान पाटील विजयी. पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा. मैदान अत्यंत शांततेने पार पाडल्याबद्दल मी कुस्ती निवेदक रामदास गायकवाड कवठेपिरान सर्वांचा.